जय Maharashtra public Aditya Wakchaure YouTube channel तुमच्या सर्वांचं दोन तीन महिन्यांनी स्वागत आहे. दोन तीन महिन्यांनी व्हिडिओ काढतोय मला वाटतं. दोन तीन महिने झालं वाटतं.
दोन तीन नाही झाले बरं का आज.
किती झाले? वीस दिवस झाले ना?
हा अजून काहीतरी.
तो दोन हप्ते झाले वाटतं दोन हप्ते.
हा दोन हप्ते म्हणजे वीस दिवस असतात.
पंधरा एक दिवस झाले समजायचे.
हा.
एक दिवस झाले. वहिनी काय म्हणते? झालं का ना स्वयंपाक तुमचा?
मग काढत जा ना रोज व्हिडिओ.
हा तेच काढत जातो पण आता तुमचं तोंड बघितलं मला आज इच्छा झाली काढायची व्हिडिओ.
मग रोज माझं तोंड दिसत नाही का तुम्हाला?
नाही ते तसंच मी कामाला निघून जातो ना गपचीत गद्दा दनावरून झोपतो उठून काय काय.
झोपेतूनच लेट उठता ते सांगा.
खरं म्हणजे बघा आता लगेच झोपेतून लेट उठत्यावर कारण काय ना खरं सांगतो मी इतका थकवतो ना मी काढतच नाही व्हिडिओ.
ते सांग झोपेतून लेट उठता का आणि लगेच अहो काढत जायची.
वहिनी मग आपल्या पिऊने एक लाखाची पिल्लं जन्म जन्माला दिले ना?
हा नाही एक लाखाची दिली.
एक लाखाची पिल्लं जन्माला दिले हे बघा.
एक लड़की ने देखा तो ऐसा लगा
एकच बघणार दुसरं कोण नाही बघणार.
तेच नाही एकच बघणार आहे.
आमचा संटी भाऊ शेठचा नाश्ता झालाय. मस्त आहे की.
उसके गोरे गोरे गाल
काळे तो दुसरं कोण पोरगा
हे बघा वहिनी बघा कशी शांत आहे आज. लय शांत बाई आहे.
तुझं नव्हतं बोलत मी
मग आपल्या पिऊनेच पिल्ला दिले जन्माला.
भूक लागली वहिनीला.
काय काय माझ्या पब्लिकला माहीत नसेल माझ्या आमच्या माझ्या पब्लिकला.
जेवणाला जा. माहितीये काढलेली.
अहो वेगळी वेगळी पब्लिक आहे माझ्या. तुमच्या वेगळी आणि माझ्याला वेगळी आहे.
हा पण माहितीये ना काढली ना एक व्हिडिओ खुश खबरची.
समजा.
तुमच्या ह्याला काढली कुठं काढली हो?
नाही. कुठं? माझ्याला कुठं काढली खुश?
कुठं काय हे वहिनी आहे, वहिनी
नाही नाही आदित्याच्या चॅनलवरती लावायला सांगितलं असेल
असं सांग त्यात सांगितलं का पिल्लाला?
हा.
वहिनी तुम्हाला सांगू का
फक्त खुश खबर आहे. फक्त सांगितलं का? हा.
अ, तुम्हाला मग सांगू का भाऊजी ह्यांना अंगणवाडीत घालायचंय.
आद्या
थांबा, ही बाई आवाज देत.
खुशखबर खुशखबर दाखव दाखव हा.
हे बघा खाऊ राहिले दनादन. दनादन खाऊ राहिले आमचे.
हा बाई इकडे ये की बसलेलं चिंगू मंगू
हो
आ, पहिले आई खात होती.
ही पिऊ आहे बर का नाही
हा ही पिऊ आहे.
ये नाही ती आहे
नाही ही पिऊ आहे ही पिऊ आहे पिऊ सेम पिऊ आहे
आणि याचं नाव काय आहे तांबड्याचं?
डायरेक्ट डुप्लिकेट ती आहे बघा
तांबड्याचं नाव गजा
गाजिया.
हे बघा
आणि हिचं नाव स्वीटी आणि याचं
स्वीटी.
स्वीटी
याचं नाव ठेवलंच नाही कारण की द्यायचंय ना आपल्याला
त्याचं नाव ठेवलंच नाही त्याचं नाव ठेवलंय
त्याच्यामुळं
हे बघा ही पिऊ
गजा.
त्याला हिरो म्हणते मी
ही पिऊ सेम तशीच आहे बरं का तिच्यासारखीच सेम जशी आम्ही आणली होती ना सेम पार काहीच बदल नाही पार कशातच काही नाही त्यानंतर अय गाजा अय!
बघा तो गजा.
ते आता खाऊ राहिले
गजा बघा गजा. ए गजा.
मेन चहा बिस्किटला आवडतो
हम्म मी सगळं त्यांना खायला शिकवलं सगळं
हे बघा हा दिस is the Gaja हा गजा सगळं
Gaja.
कोण नुसतं नुसतं दही देत दूध देत असं नाही देत मी सगळं खायला शिकवलं जे आपण खातो ते.
आम आमची पिऊ पण तुम्हाला सांगू का मसाला भात बीत सगळं खाती जे भेटेल ते खाती
सगळं खाते. तिला पॅटेगिरी नकोय
पॅटेगिरी तिला नाही पॅटेगिरी खाल्ल्या की ती उलट्या करते लगेच दोन दोन मिनिटाला.
हम्म पॅटेगिरी खाल्ली ना अशी सुंद पडते आणि माझ्या कपाळाला टिकली नाहीये माझ्या अजून लावायची आहे
हा.
म्हणजे मम्मीने आता मग अशीच आवरलंय आणि मम्मी अशीच चहा प्यायला
हम्म.
हे बघा हे बघा.
बसली बस त्यांना खाऊ दे ना बारीक पोरांना खाऊ दे ना हे माकड तोंडे
पिवडे.
हा बघा कशी झोपली बघा या.
हा?
हा बघा कसं झोपला हिरो ह्यो हिरो आहे
हे बघा हे बघा हिरो.
झिंगले
आपला
नुसता झोपून घेतो नुसता
झिंगले ग आम्ही तुझं
लय कॉमेडी
झोपून घेतो.
झिंगले झिंगले ग- ए, ए,
लय कॉमेडी करतो तो
खरं म्हणजे ना आम्ही ना त्याला वरती ठेवतो ना.
गाडी मारली दिल्ली
आणि तुम्हाला सांगते यांना आंघोळी पण घातल्या आम्ही. तीन वेळेस
ह्यो हे बारीक बारीक आहे ना हे कुत्र्यांना पण आंघोळ घातल्या मस्त लय मोठा हा.
लय पळत लय पळत इथून वरून पळत त्या खाली.
हे याला चालता येत नाही
दमादमाने.
लय चंचळ लय चंचळ पिल्ल लय चंचळ.
हे बघा. सुटलं गेलं परत परत
कोणाला पाहिजे नसेल तर एक पिल्लू तीस हजार रुपयाला आहे.
लय मस्ती करते मम्मी.
मग?
त्यातलं एक जाणार आहे बाकी दोन क्वालिटी आहे.
Quality आहे बाबा ते क्वालिटी
सिद्धूची ओरिजिनल बीड आहे ही. अख्खी ओरिजिनल बीड आहे कुठंच भेटणार नाही एकदम ओरिजिनल सगळं खातं सगळं.
आणि शिवाय सगळं खायला शिकवलंय मी त्यांना.
नाही तर तुम्ही म्हणशाल पेटीगिरी आणि आणा हेच आणा तेच आणा. फक्त तिचा शॅम्पू लागतो वेगळा.
हम्म.
आणि त्यानंतरून अं, हवा हवा मारायला मशीन लागते त्यांची केस मोठे असतात ना. लवकर सुकतात
तसं काही नाही मशीनचीच गरज नाही असं उन्हात पण सुकू शकते आपण त्यांना
हे बघा हे असे चादर घ्यायचं आणि दणातून गुंडाळायचं त्यांना.
हा आणि मस्त असं पुसायचं.
हम्म.
हा खाई.
ते बाबा ताट ए बघ इथं बिस्किट.
खाई इथं बिस्किट खाऊन पण कमी झालं ना खाई आता ते
ते वरती असते मी त्यांना खाली घेऊन आले. मला जायचंय ना साईटवर.
पिओ
खरं सांगू का? ही एकटीच आमच्या कशी खाली असते. ही ना पोरांना सोडून येते ही. ही पोरांना सोडून येते आमच्या जवळ.
हम्म मळकी बाई.
काय का वळखी बाई. बघा लागली भुकायला लगेच.
लय शहाणी आहे ती. लय शहाणी.
पिवडे!
पाहिलं
ते बघ.
यो.
ती
आणि हा तुम्हाला सांगते आमच्या पिल्लांचा कुत्रीचा वास अजिबात नाही अजिबात नाही. एकदम सुंदर असा सुंदर वास पावडर वगैरे सगळं त्यांचं हम्म.
हा त्यांचं सगळं पार काहीच नाही ठेवलं आम्ही पूर्ण आराम तुझं काय गं?
लहान पोरांचं कसं असतं तसं त्यांचं काळजी घ्यायला लागते आम्हाला. बघा बघा बघा.
हा?
हे ना हे दोघं जण.
हळूहळू हळूहळू पळायचं
खरं सांगू ना यातला नाही भाऊ बहिणीले भांडण करीत त्या. हे नाही ते एक दोघं जण.
हे बघ हे दोघ जण हा हे दोघ जण
हे तांबड आणि हे.
असं वडू नको ना आदित्य
हे दोघ जण ही आणि ती तो गाजनीचा चावतो त्याला चार
हम्म.
हम्म, हा.
दात आले काय तो डायरेक्ट गावण्यात पडलाय
आणि तुम्हाला सांगते इतके छान छान पळत आहे ना ते त्यांची व्हिडिओ काढतो थांबा थोड्या वेळाने.
थांबा दाखवतो.
आता सोडून ये वरती.
चला
हा.
गजा स्वीटी चला
चला चला चला चला चला चला.
अबा कशी येऊन बसली माझ्याजवळ तिला माझ्यापाशी जागा पाहिजे नव्हती
चला.
हिला ना अगं ही आहे ना ही तुझ्या ताटापाशी मी बसतो बघ ऐक पिऊ इकडे
हम्म
हा.
बघ तू जेवत असताना मी तुझ्यापाशी येतो का तुझ्या ताटाका बघतो का
नाही.
तिला जर चहा चपाती नाही दिली तर तिचं तिला जेवणच नाही जाणार हम्म.
ते बघ बिस्किट काढून राहिले बघ ते.
आता काय खातोय त्याच्यातून काय खातो आता बिस्किट संपलं ना हा
खाऊ दे खाऊ दे खाऊ दे
संपलं तरी.
संपलं ना बिस्किट
खरं सांगू का मग यांना ना जायला लय उशीर झाला आज साईटवर.
लवकर उशीर झालाय साईडवर अ बघ मम्मी माझ्यामुळे झालं का काही
कारण की संदीप भाऊमुळे झाला उशीर ते तो.
हा तुमच्यामुळे झालाय.
म्हणून लय उशीर करतो तो.
एक काम कर
रोज उशीर करतो.
हं.
आणि काय सांगू तुम्हाला आम्हाला व्हिडिओच काढता येत नाही कारण की माझं काम चालू राहतं संदीपचं चा- राहतं विनूचं राहतं कसं काढणार आहे ना बाबड्या माझं
थकून
आम्ही काय करतो
सोनं माझे सोनं पिल्ल आहे पिल्ल आहे माझे पिल्ल आहे माझे पिल्ल
जात्या साईडवर सगळेजण थकून जात्या.
साईडवर इतकं काम चालू असतं तर आम्ही थकून जातो पूर्ण
माझी माझी ही आहे बघा ही माझी पिऊ आहे. सेम पिऊ. पिऊची डुप्लिकेट म्हणजे पिऊ हा पिऊची मुलगी मुलगी.
पिऊ सारखीच आहे आगाव.
माझी राणी माझी राणी.
आणि आमचा जग या जग्या? तर गजा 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 गजा.
झोपलो गजा तो गजा
जग्या नाही हो
हा गजा.
गजा गजा.
या गजी गजी गजा आणि हा हाय टंप्या अय टंप्या अय टंप्या.
गजा गजा. टप बघा डोळेच उघडत नाही ते.
लय सुंदर पिल्ले खूप सुंदर आहे खूप सुंदर खूप सुंदर.
हे उघडतो रे डोळे आणि पिऊच्या एकाही पिल्लाला असा डाग वगैरे काहीच नाही
जशा माझ्या म्हणतात ना.
याचं तोंड आहे ना याचं तोंड यांच्यासारखंच आहे ना थोडस असं लावून बघा बरं.
भूमी ही भूमीच्या आवडीची स्वीटी बर का. ही स्वीटी भूमीच्या आवडीची आहे आणि हा गजा गजा आहे ना हा ऋतूच्या आवडीचा आहे है ना?
ते काय म्हटलं बघितलं का?
हा.
तो बिचाराला द्यायचा आहे ना तो हिरो आहे आपला.
हे बघा मम्मी सेम दिसतंय ना
हा बघ ना.
हा.
दोन्ही सेम दिसत कोण हे आणि ते
पार पार वहिनी पार संदीप भाऊचं सध्या हेच केले डायरेक्ट
जंगल बंगलं जंगल बंगलं जंगल बंगलं जंगल बंगलं. हे बघा माझी पिल्ल झोपले इथं. काय घेतलं ग तो?
नुसतं पळत आहे झोपत नाही काय इकडं तिकडं पळत आहे. एक तर त्या तिकडं जाऊन झोप होत. ते बाथरूममध्ये.
लय मस्त लय मस्त लय मस्त लय मस्त लय मस्त ढिंग चिक ढिंग
बेसिंग याच्यापाशी. वाश. तू पळला दाद्या का शांत बसला?
चिक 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 चिक.
जाऊ द्या मित्रांनो.
भारी लक्ष देता पोरी पण त्यांना. खरं सांगू का ते शी करतात ना तर तेव्हा त्यांचं ते संडासचं काय म्हणतात संडास इथं ना असं कडक होऊन जातं. म्हणून त्यासाठी त्यांना धुवावं लागत.
हा अगं मम्मी यांना केस जास्त आहे ना म्हणून असं होतं
हा. आणि त्यांना धुतलं नाही ना तर त्यांना जखम होऊन जाते माहितीये का? म्हणजे लहान असताना त्यांच्याकडे लक्ष द्यावं लागतं भरपूर. तेव्हा ते पिल्ल सुंदर सुंदर राहतात.
असे गोंडूस असे दनादन पळत आहे.
गोड गोजरी राहतं डायरेक्ट गोड गोजरी
मम्मी तू
आताच थोड्या वेळापूर्वी त्यांना सेरेलॅक्स खाऊ घातलं. आम्ही सगळे मिळून करतो.
हा मग मम्मीने पहिला त्यांना खाऊ घातला मग स्वतः खायला बसली.
हा.
सॅरलॅक्स नाही रे तिचा बिस्किट खायला बसली
सेरेलॅक्स खाऊ घातलं ना आजवर तू कुठं होता?
अगं मम्मी तो म्हणतो पहिले त्याला खाऊ घातलं मग तू खात बसली असं म्हणतो तो
बरोबर बोलला.
सॅरलेक्स नाही तुम्ही चहा बिस्किट खाल्लं
सॅरलॅक्स नाही ती चहा बिस्किट खाते
पण मी सॅरलॅक्स कुठं बोललोच नाही ना चहा बिस्किटच बोललो.
अरे याचं डोकं खराब झालं.
मी त्याचं नाव घेतलं पण नाही.
हे बघा कसे खेळते ते दोघं
हा
हे बघा
आता
हा हा.
हे बघा हे बघा.
भांडतील थोड्या वेळाने
आता बघा.
ये एखादी मोठी प्लेट
बघा कसे
माझी
द्या आणून
चावतंय.
सोनं पिल्ल आहे मला लय आवडते लय आवडते. ही तर माझी राणी आहे ही तर माझी छकुली आहे माझी बकुली आहे ती.
तिला आगाव झाली आता.
हम्म बाई आहे माझी ती.
मार तिला मार
गप चावण ना ती अशी
मम्मी किती घाबरले.
हवा कशी येऊन बसली हवा. आणि हा बघ किती छान बसली तिची पिऊ. हा लगेच दुधू पाहिजे लगेच लगेच दुधू पाहिजे लगेच तिला त्रास देत्या.
झाला ना आता दीड महिन्याचा ए सोंडिया
हं? किती त्रास देत्या तिला किती त्रास देत्या. हा बघ इकडे बघ इकडे.
चल इकडे
हे बघा हे बघा हे बघा. ए गाजा गाजा गजा गजा गजा.
आणि कुणाला पिल्लू पाहिजे असेल तर नक्की सांगा. माझ्या शिवटीला नाही देणार आहे पण मी.
हा
आहे ना बाई? बाई माझी शिवटी आहे ती.
श- काय हा
शिवटी.
स्वीटी.
स्वीटी
या बघा हा हिरो हा हिरो हा हिरो हा हिरो हिरो डिंग डिंग डिंग. तो गजा पाहिला त्याचा बिचारा तिकडे जाऊन बसला.
अगं त्याला थंडी वाजत होती दादा.
आणि हा तुम्हाला आज सगळं म्हणजे बोलणं म्हणजे आपलं पिऊवरूनच चालू आहे. म्हणजे पिऊच जरा आम्ही गुणगान गातो. म्हणजे पिऊ आहे ना घरामध्ये असल्यानंतर आपण तिच्याविषयी बोलणारच. हा बघा पिऊच्या असं.
हे बघ हे बघ. हे बघ हे बघ हे बघ
जानू पिल्ले ते माझे पल्ल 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 पल्ल.
हे बघ.
मी चल ना का आवर ना जायचं ना
हे आमचं गजा.
पि- पिऊ एक आमच्या घरातलं लहान बाळच आहे.
हा मग
गजा बघ कसं खेळतोय.
पिऊ एक लहान बाळाचे घरातलं सोनं आहे ती सोनं.
हा गजो. गजो.
आणि तिचे पिल्ल झाल्यापासून आहे ना असं वाटतं घर भरलंय
गजा.
हम्म
हे बघ आता चावण एकमेकाला.
आ- अरे हा गजले गजले आगाव आहे बर का गजा ना गजले
ए कान चावचं कान चावचं गजा गजा. हे बारीक
तो अगोदर सगळ्यांचं बघून बघून घेतो आणि नंतर दोघांना पण मारतो.
आगाव आहे. हा ना?
बारीक पोरगच आगाव असतं घरातलं.
हा सगळ्यात लहान आहे त्याच्यामुळे थोडासा पतलाच राहिला तो
बघा बघा गेलं पाणी प्यायला गेलं आता.
हम्म जाड करावं लागेल आम्हाला
सगळ्यांचं बघून करतो तो.
नाही.
हुशार आहे तो जाय तू पण पाणी पे जाय जाय
पहिले भांडायची
खरं
वय
सुरुवात त्यांनी
सांगू
पाणी पे जाय पाणी
केली.
बघ ना बघ ना ती वाटी सांडण करून तो किती घाबरतोय
पे पाणी पे तू इकडे बस बस खाली खाली बस
चल पाणी प्या आता तू पण. नाही पित बघा.
त्याला असं झोपून प्यायचंय नखरे वाजे तो
हम्म.
चल हे जाय आता आवरून घे चल चल मी
जाऊ दे चला पब्लिक आता मी पण जातो कामाला दहा वाजले. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक शेअर कमेंट चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला मग बाय.
बाय.
बाय.